नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जेवणामध्ये जो आपण कांदा खातो ना, त्या कांद्याचे थोडेसे चटपटीत असे दोन प्रकार पाहूया. तर सर्वात आधी प्रकार पाहूया. तर त्यासाठी इथं मी दोन कांदे घेतलेले आहे मध्यम आकाराचे. कांद्याची पूर्ण बाहेरची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर कांद्याचा आतील मधोमध जो भाग असतो ना, तो थोडासा काढून घेऊया. आणि कांदा इथं मी थोड्याशा रिंग आकारामध्ये इथं पातळ थोडासा असा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशा प्रकारे मी इथं कापून घेतलेला आहे गोल. त्यानंतर इथं कांदा पूर्ण सुटसुटीत करून घेतलेला आहे. आणि कांदा जास्त कडू असेल तर तो पाण्याने स्वच्छ धुवून पण घ्या. त्यानंतर इथं बघा कांदा पूर्ण सुटसुटीत करून झालेला आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा म्हणजे अर्धा लिंबाची फाक आहे, तर ती इथं लिंबूचा रस इथं मी पिळून घेत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण एक थोडासा चाट मसाला, अगदी चिमूटभर म्हणजे 2 चिमूटभर इथं आपण चाट मसाला टाकून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया जिरा पावडर. आता आवडीप्रमाणे उन्हाळ्यामध्ये म्हणाल तर विशेष गुणकारी म्हणजे जिरा पावडर हे सर्व आपल्या शरीरासाठी फायदेशीरच असतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया अगदी 2 ते 3 चिमूट लाल तिखट पावडर, थोडासा चटपटीत होण्यासाठी, थोडासा तिखट होण्यासाठी, आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर ती पण याच्यामध्ये टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि त्यानंतर हे सर्व कांदा आपण हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचा. तर इथं बघा आपला हा मस्त असा लाल तिखट मिरचीचा मस्त चटपटीत कांदा तोंडी लावण्यासाठी तयार झालेला आहे. तर हा आहे पहिला प्रकार, मस्त असा कांदा चटपटीत. त्यानंतर दुसरा प्रकार पाहूया आपण. तर त्यासाठी इथं मी कांद्याचे पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच इथं कांद्याचे सर्कल असे रिंग्स कापून घेतलेले आहे. आता त्यानंतर इथं स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर हा कांदा आहे ना, तर त्यावरती काय करूया आपण, एक वाटी पुदिन्याचे स्वच्छ पानं घेतलेली धुवून घेतली आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून आणि 1-2 मिरच्या टाकून असं वाटून घ्यायचे आहे, पेस्ट करून घ्यायची आहे पुदिन्याची. आणि ह्या कांद्यावरती ती आपण टाकून घेऊया. तर बघा या पुदिन्याच्या ह्या चटणीमध्ये किंवा ह्या प्युरीमध्ये असा हा कांदा मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये. आणि वाटलंच तर इथं तुम्ही चाट मसाला पण घेऊ शकता. तर असा हा मिक्स करून घ्यायचा आणि आपला हा कांदा पुदिना चटपटीत असा मस्त असा मिक्स तयार आहे. तर रोजच्या जेवणामध्ये म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये असा हा चटपटीत कांदा तोंडी लावण्यासाठी बनवला तर खायला खूपच छान लागतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.